काय बेत आज जयश्री?
अहो
काय बेत आहे आज?
काय बेत आहे बघा की काय करायला लागले.
काय करायला जामून करायला लागले काय?
गुलाबजामुन करायले.
गुलाबजामुन.
हा नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माता बहिणीला नमस्कार.
बर.
मी करायला लागले आज गुलाबजामुन. या गुलाबजामुन काय करायला तर लागले पहिल्यांदा बरं का. पहिल्याच
हां, सरपण नाही का म्हणा त्याच्यात?
हा
सरपण संपलंय का सगळं तिथलं?
संपलंय की काय करावं.
संपलंय होय.
हा
बर बर.
संपलंय जसं असेल तसं. सरपण बी मरणाचं महाग झालंय हो.
सरपण महाग झालंय ना आता, सरपणाला जास्त भाव झाला आहे.
हा
भाव आहे सरपणाला जास्त आता.
होय म्हणा, त्याच्यामुळे संपले.
सहा सात रुपये किलो आहे.
हे लाल तळावं लागतंय ना.
लय बी लाल करून होऊन द्यायचं नाही त्याला.
कोण म्हणलं?
नाही नाही, लाल झाल्यावर हे लागत नसते त्याला, जरा थोडं हे ठेवायचं. लय लाल होऊन द्यायचं. पाक केलाय का?
पाक केला ठेव का कडे येते बघा.
कढईत आहे का पाक?
केला की पाक केलाय पडचण त्या खुर्चीवर
पाक केलाय की चांगला केलाय पाक बी.
करून ठेवला आधीच गार यायचं.
हां हां.
आता बघू पहिल्यांदा करते द्यावं कसं करते गुलाबजामुन येऊ देते.
जास्त करपायचे नसते बरं का ते.
हा
करपून द्यायचे नसते जास्त ते.
थोडं जाड राहू द्यायचा ना,
हां, थोडा जाळ ठेवायचा, जास्त करपून द्यायचे नाहीत.
असं आहे का?
हां, करपल्यावर जास्त मग ते चव लागत नाही ना त्याला.
हा
हां, जास्त करपल्यावर चव लागत नसते त्याला.
बर बरं बरं बरं.
थोडं हे राहून द्यायचं जरा.
बघा या गुलाबजामुन खाय खायला कराय तर लागली.
चांगले झाले की काय जाळ लागलाय थोडा, जास्त करपून द्यायचे नाहीत.
जास्त जाड नाही जमत याला आहे का ना?
हां, ती जास्त करपले ना मग चव लागत नसते जामुनला ते.
असं आहे का?
हो.
हो, अशा आदरती काढायचं का?
हो, अद्दर काढाय हां, तसे काढायचे जरा थोडे.
असे का?
हां, असे असे लय करपून द्यायचं नाही जरा.
बरं बरं बरं.
हम्म.
हे असे
हां, आता मस्त आले ते असे एकदम.
असे
हो, तसे काढायचे जास्त.
हे बरोबर आलं आहे की नाही?
हां, आता हे चांगलं आलं. करपून द्यायचं नाही जास्त.
लय लय जाड जमत नाही,
जास्त जाळ जमत नाही त्याला.
जास्त जाड जमत नाही.
नाही नाही नाही, जमत नाही.
हा
जाळ जमत नाही जास्त त्याला.
हा.
लय
बायो बाये या की बसायला. ये थंड वाजते चुलीपाशी या म्हणलं.
करपू जास्त
बोल अय राजी, तुमच्या सासूला बोला चुलीपाशी थंड वाजते, तिथंच बसते काकडून.
जास्त करपून देऊ नको बरं का ते. हां. ये बाय, या इकडं बाहेर.
जरा बारीकच चांगलं वाटते ना.
बारीक चांगले आहेत पण त्यात हे खून देऊ नको, जास्त करपून देऊ नको जरा.
नाही करपू देत बाबा,
हां, जरा नॉर नॉर्मल काढ.
करपू देत नाही, जरा थोडे लाल होऊन द्यावं लागते की.
हां, जरा थोडे लाल झाले की काढायचे.
जाळ जमत नाही जास्त ह्याला.
जाळ जमत नाही त्याला. ओ, थोडा हे ठेवावं लागतं जाळ त्याला.
हा
थोडा जाळ ठेवावं लागतं, जास्त जळ पण जमत नाही जाळ त्याला.
म्हणजे करपल्यावर चव लागत नाही ना ते परत.
नाही बाबा, लेकराला नाश्ता करायचा तसंच गेले की
हां. गेला होय, बाहेर गेला असेल.
का मला नाश्ता करायचा राहिला की.
नाश्ता करायचा राहिला तर.
गुलाबजामुन दे मला डबेत, आता होते ना का लगेच त्याला.
होतेत होतेत.
हे काढ, हे तर बस या इटापाशी बस. इथं म्हणजे चुलीचं गरम लागल तुला, पोळायचं ना लागल माग. लय जाळ जमत नाही ना बाय.
लय जाळ जमत नाही त्याला.
नाही पण ते जरा कमी काढायचं.
हा थंड वाजायली का?
लय थंड वाजायची.
बसते याच्यावर. इट आहे ते लाग लागल पडची.
ते पाक आहे त्याला, ते हे ठेवलं.
थोडा कमी कर.
पाक इकडे ढकलते म्हणजे तुला बसायचे. हा अगं अंगावर येईल तेल, मला भ्या वाटते बाई तेल बिल पोळ्यात.
नाही.
अगं मध्ये पांघरून बसली म्हणून म्हणलं इकडे ये.
जास्त
थंड वाज.
जास्त करपून देऊ नको बरं का जरा.
हां हां ते करपायचं नाही,
हा
करपून देऊ नको म्हणजे हे राहत नाही त्याला, चव लागत नसते जरा.
काढायचं लगेच. हां
मी कशाला करते ते एकदा सांगितलं कळत नाही मला.
हां, मग तेच म्हणलं.
काढ.
थांब की जरा,
हां तसं काढावं थोडं.
खर्च बी काढून लागतंय.
नाही नाही, कच्चं बी नाही जास्त काढायचं.
डब्याला द्यायचेत का?
हा
डब्याला द्यायचे का?
आता पोराला गुलाबजामुन खाऊ वाटले तर म्हणलं करते बाबा, बघू दे कसा असते. खवा आणला
चल चल.
दाजीला, खवा आणायला लावला रात्री. गुलाबजामुन कर म्हणला, गुलाबजामुन म्हणून केलं गुलाबजामुन. तर माझ्या माता बहिणीसाठी मी गाणं म्हणते एक बरं का,
हां मग
म्हणणार आहे हो.
म्हण की.
सर टाक एखादं म्हणजे वीस भिजत नाही. आराध्यानो चला की रातोरात, आंबा माझी एकली डोंगरात. आराध्यानो चला की रातोरात, येडाबाई माझी एकली डोंगरात. एकली डोंगरात हळदी कुंकुरावळात, एकली डोंगरात हळदी कुंकुरावळात. आराध्यानो चला की रातोरात, आंबा माझी एकली डोंगरात. आराध्यानो चला की रातोरात, येडो माझी एकली डोंगरात. एकली डोंगरात चोळी पातळ रावळात, एकली डोंगरात चोळी पातळ रावळात. आराध्यानो चला की रातोरात, आंबा माझी एकली डोंगरात. आराध्यानो चला की रातोरात, येडो माझी एकली डोंगरात.
एक.
एकली डोंगरात चुड्या बांगड्या रावळात, आवय एकली डोंगरात चुड्या बांगड्या रावळात. आराध्यानो चला की डोंगरात, आंबा माझी एकली डोंगरात, आराध्यानो चला की रातुरात, आंबा माझी एकली डोंगरात.
तुला रातुरात
काय होतंय तळायला लागले पण ही जरा चूक होती थोडी, या धुर नाही तर.
लिंब नारळ
एकली डोंगरात लिंब नारळ रावळात, एकली डोंगरात लिंब नारळ रावळात, आराध्यानो चला की रातुरात, आंबा माझी एकली डोंगरात, आराध्यानो चला की रातुरात, येडाबाई माझी एकली डोंगरात.
का
पडला खाली, पडू दे. एक चुलीला टाकावाच लागतो का ना दाजी?
हां.
ती मनानेच पडला चुलीपाशी. हो का काय बी भाकर करताना पहिली भाकर चुलीला आहे का नाही,
बरं.
हम्म.
निवद पहिला बारका करायचा, चुलीला द्यायचा. तर आज मी गुलाबजामुन केली ती त्याच्यात टाकायचा का, ते माझ्या कोणी हे झालं बघा. मग ती म्हणली असं तुला बी नको मला बी नको. ती माझी आजी बी टाकायची, आई बी टाकती, माझी वहिनी टाकती. पहिली भाकर सरक पाय हात करत पोळ. हे हे लाल झालं एवढं एवढं चांगलं आहे का ना.
हम्म. हम्म.
हे ह्याच्यात मुरावं लागते आता
हम्म.
ती पाकात मुरत असते त्यात, पाकात टाकावं लागतं त्यात.
पाकात रात्रभर का लय तळवणी लागते असं बरोबर आहे की.
लय नाही, थोडं जरा थोडं तर हे झालं ना आता बरोबर आहे तळलेलं ते. आता मस्त झाले ते एकदम.
हा
चांगले झाले ते म्हणलं आता ते.
काय माहिती देव जाणे आता चांगलं भाऊ. पहिल्यांदा केलेत की उभे.
हां.
हा
होय ना.
आणि हे पाकात आता बुडवायचं का नाही? गार झाली कढई घे ते
पाकात बघायचं.
समजा.
ती कढई गार झाली का बघ की तिथे
काय करायला पाकात टाकायला का जामून?
पाकात मिसळते की लगेच
हां, मिसळ मिसळ पाकात. पाक केलाय.
हे भिजू घालायचं असं हो का?
हां, आता राहून द्यायचं, पाकात ठेवावं लागतं ते.
जास्त पाक कमी पडेल का हो?
नाही कमी पडत.
काय लय तरी पाक कामाचा आहे बघ.
लय काय करत नाही, तेवढा पाक भरपूर झाला आहे ते, कामापुरतं झाला आहे.
हा
कामापुरता झाला आहे पाक ते.
हो का एवढा झाला
हा, चांगलं झाले ते काय.
आणि असं भिजवायचं.
भिजत असतात पाकात ते आता.
हा
पाकात भिजत असतात काय.
बरं आहे का मग?
हां, चांगलं झालं आहे.
बरं आहे का? या गुलाबजामुन खायला बघा कसे झाले तेव्हा का बघा गुलाबजामुन. या दाजीकडे आली का बघा कशात गुलाबजामुन. या गुलाबजामुन खायला पहिल्यांदा केलेत माता बनवून कसे झालेत सांगा की.
छान झाले, छान झाले.